देगलूर ते हैदराबाद नरेंद्र छाया टूर्स अँड ट्रॅव्हल्सची नवी सेवा सुरू. देगलूरकरांसाठी सुखकर आणि आरामदायक प्रवासाची नवी सोय 1 सप्टेंबरपासून उपलब्ध होत आहे. नरेंद्र छाया टूर्स अँड ट्रॅव्हल्स या नावानं देगलूर ते हैदराबाद अशी डेली सर्व्हिस सुरू होत असून प्रवाशांना सुरक्षित व सोयीस्कर प्रवासाची हमी देण्यात आली आहे. या नव्या सेवेसाठी देगलूरहून रोज सकाळी सकाळी 5:30 वाजता गाडी सुटणार असून हैदराबादहून परतीची गाडी सायंकाळी 6:30 वाजता सुटणार आहे. हैदराबादमधील प्रवाशांसाठी इमलीबन बस स्टॉप, रघुराम लॉज इथं थांबा ठेवण्यात आलाय. आरामदायक प्रवासासाठी आपली सीट आगाऊ बुकिंग करून घ्या असं आवाहन करण्यात आलं आहे. संपर्कासाठी प्रोप्रायटर बालाजी पाटील शेकापूरकर, मोबाईल नंबर 9890370894 आणि 8888087883. बुकिंग सुरू आहे, बुकिंग सुरू आहे.